हरित क्रांतीचा संकल्प, मिरज शासकीय रुग्णालयात शिवसेना व न्यूरोवन सेंटरचा भव्य वृक्षारोपण सोहळा. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिरज शासकीय रुग्णालय परिसर हरिततेने उजळून निघाला. शिवसेना सांगली जिल्हा व न्यूरोवन ब्रेन अँड स्पाइन सेंटर सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या उपक्रमाला मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते माननीय मोहन वनखंडे, व्हाईस डीन मिरज शासकीय रुग्णालय माननीय रुपेश शिंदे, डॉक्टर केतकी पटवर्धन, माजी समाज कल्याण सभापती सौ अनिता वनखंडे, माननीय सागर वनखंडे तसेच शिवसेना वैद्यकीय कक्षप्रमुख माननीय श्रेयश गाडगीळ आदी मान्यवर उपस्थित होते. शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, न्यूरोवन टीम तसेच मिरज शासकीय रुग्णालयाची टीम उत्साहाने या उपक्रमात सहभागी झाली होती. विविध प्रकारची वृक्षाची लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. मान्यवरांनी हरित उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित करत वृक्ष हेच खरे जीवनाचे आधारस्तंभ असून पर्यावरण संतुलन राखण्यासाठी समाजातील प्रत्येकाने वृक्ष लागवडीत पुढाकार घ्यावा असे आवाहन केले.
आज मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरामध्ये माननीय केतकी पटवर्धन मॅडम यांच्या न्यूरोवन ब्रेन अँड स्पाईन सेंटरच्या आणि सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. यावेळेला या हॉस्पिटलचे आमचे सहकारी मित्र डॉक्टर रुपेशजी शिंदे सर, डॉक्टर केतकी पटवर्धन मॅडम आणि सर्व स्टाफ यांच्या सहकार्यातून या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये परिसरामध्ये आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. खरं तर वृक्षारोपण दरवर्षी आपण करतो आणि वैशिष्ट्य असं की रुपेश सर, आपण जेवढी झाडं लावतो तेवढे वाढवण्या आणि जगवण्याचा प्रयत्न करतो. आणि आज ही जी काही आपण वृक्षारोपण करतोय, आपल्या हस्ते, शुभ हस्ते असेल किंवा केतकी मॅडमच्या हस्ते आपण हा कार्यक्रम घेतोय, त्या सर्व झाडांना आपण ट्री गार्ड लावून ती झाडं पुढच्या वर्षी नक्की मोठी फुललेली दिसतील अशा पद्धतीने जोपासण्याचाही आपण प्रयत्न करतोय. नुसती झाडं लावणं आणि निघून जाण्यापेक्षा ही झाडं वाढली पाहिजेत या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. यासाठी आपण सर्व इथलं सिव्हिल हॉस्पिटलचा स्टाफ, केतकी पटवर्धन मॅडमच्या हॉस्पिटलचा स्टाफ आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मनापासून इथं स्वागत करतो.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.